सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 10 जुलै 2024चे महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील कांदा बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन कांदा बाजारभाव आपल्याला दररोज घरबसल्या बघता येईल. त्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. चला तर मग आजचे कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांद्याची आवक 10,314 क्विंटल झाली. या ठिकाणी कांद्याला सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल मिळाला, तर जास्तीत जास्त दर 3500 रुपये प्रति क्विंटल मिळाला. संगमनेर या ठिकाणी कांद्याची 2630 क्विंटल आवक झाली. या ठिकाणी कांद्याला सर्वसाधारण दर 1905 तर जास्तीत जास्त 3411 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. अमरावती मार्केटमध्ये कांद्याची 249 क्विंटल आवक झाली. या ठिकाणी कांद्याला सर्वसाधारण दर 3100 रुपये तर जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति क्विंटल.